अंगठी देऊ का?
चला मग, चला ना, चला मित्रांनो, चाललो आम्ही आता जालन्याला. नमस्कार आई,
नमस्कार.
कधी आल तुम्ही?
आले वाजले चार.
हो का? राहायचं असतं अजून दोन चार दिवस
हम्म? कुठं?
आतीची इथं.
घरी ओम भैया इथंच होता ना.
परी नमस्कार कर बेटा, इकडे बघ माझ्याकडं. अरे बाई,
नमस्कार केला ना आधी.
काय चालू आहे
वांगी घालते.
मित्रांनो? आम्ही आलो बघा, किती तारखेला आलो?
दहा.
आम्ही आलो दहा तारखेला रिटर्न, तीन दिवस राहिलो.
एक दिवस जायचा, एक दिवस राहायचं, एक दिवस यायचा आणि दोन दिवस तर राहिलो आपण.
हो का?
हम्म. ते दोन्ही दिवस नवरीच्याच घरी गेलो आपण. एक दिवस साखरपुड्याला, एक दिवस लग्नाला.
आपण नाही, तू गेलती, मी इकडंच होतो.
हम्म. हम्म.
आहे की नाही?
हम्म.
काय करेल तू आता?
मी आता रस करते.
हो का? आता म्हणत होती मित्रांनो रा रा रा, म्हटलं चला आता आता मनीष ताईकडे जाणार आहे आम्ही, आहे ना काय?
हम्म.
हे बघा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आणि आज कोण करायला तू
तो लीजिए, एक रन के साथ ओव्हर समाप्त, एक सौ उन्नीस।
काय खायली?
बेसनचे पराठे, बेसनाचे धापर.
हम्म? हो का? हे जी अवस्था आहे मग आता
मला भूक लागली जेवायला.
भूक लागली का? बरं बरं. हे बघा आहे ना, ढापाटी केलेले मस्त. मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हे बघा परी, परी तुला काय आणू बाई खायला? परी, ए परी, तुला खायला का आणू बेटा?
कंपैरिजन देखें दोनों ही टीमों के बीच में लाल जो कीड़ा है वो धीरे धीरे नीचे जाता जा रहा है और उसमें लाल लाल जो धब्बे हैं वो ज्यादा है।
हा खायला का आणू? काय आणू बेटा?
विकेट गिरनी शुरू हो चुकी हैं।
खायला का आणू? कशी हसती बघा बघा बे. आत्याकडे जायचं आपल्याला. काऊन? हा हे बघा चालू आहे स्वयंपाक.
दे
बघा वहिनी नमस्कार.
हो. हम्म.
ती पसार दिसत असं आवर आवरण आता ते पण. वहिनी नमस्कार,
नमस्कार.
कशी काय तब्येत तुमची, बरी आहे का?
चांगली आहे आता.
हो का?
हम्म.
दवाखान्यात नेलं का काय वहिनी?
नाही, आता नाही नेलं.
जायचं आहे आता एक दोन दिवसात.
हो का? चला मग, भुका लागले काय?
त्याच्या घरी
हम्म?
पोळ्या करते जेव्हा.
कधी करते?
दहा मिनिटं.
हो का? रस करायली आहे, रस
धर अय अय हे धर ना.
जे पसर दिसत असेल त्याला तुम्ही इग्नोर करा, हे पूर्ण नीट होणार आहे थोड्या वेळानं. स्वयंपाक चालू असल्यावर एवढं पसारा होतच मित्रांनो.
धर. अरे चल बुंदी खाते का?
आणि तुम्ही नवीन सबस्क्राईब असाल सबस्क्रायबर असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
ओय.
नवीन व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये नवीन जे असेल ते सबस्क्राईब करून घ्या. एखादा शब्द रिपीट झाला असेल तर थोडं सांभाळून घ्या, आहे की नाही?
काय?
भेटली काय तुझ्या बहिणीला तू?
हम्म.
हा, किती दिवसानंतर गेली काय?
खाऊ. दहा वर्षानंतर.
दहा वर्ष झाले का?
हम्म.
मित्रांनो मी लहान होतो तेव्हा गेलतो मामाच्या गावाकडे, तेव्हापासून काही गेलोच नाही. झाले आता भेट. आपल्या मावशीला तरी आणा इकडं.
आणू आणू.
हम्म? तू विसरली होती काय? सगळे गाव बनले तिकडे आहे ना?
हम्म. समजतच नाही कुणीकडे जाऊ.
हो का?
हम्म.
आजी आलेली. आजी कुठे?
मजा आहे घरात.
आजी, अ आजी या माझ्या व्हिडिओमध्ये जर माझ्या व्हिडिओमध्ये या म्हटलं.
कोण आहे का?
व्हिडिओ चालू आहे माझा, या व्हिडिओ मध्ये मध्ये म्हटलं. आ
मयुरी का?
आलं का
पलंगावर झोपलेले आहे.
तुम्ही? कधी आले? नमस्कार आजी,
पाणी टाकतो.
नमस्कार.
कधी आलं तुम्ही?
काल.
तुम्हाला थंडी वाजली का?
नाही.
मग स्वेटर घातलं तुम्ही.
मग थंडीचा महिनाच आहे ना आता.
हो का?
का?
पावसाळा चालू आहे आता.
हा, बसच चालू आहे.
हो का?
हम्म.
दादा सोबतच आले का?
हो.
करमत का इथं?
हा.
जेवण घेऊन कधी करायचं मग?
आता करू ना.
हो का?
हा.
थांबायला पाहिजे तिथं आता तुम्ही.
आता नाही थांबत ना.
काऊन नाही?
तुम्हाला टाकून?
नवीन लग्न झालं,
नाही नाही, आता नाही थांबत.
थोडे कार्यक्रम होते आता.
जमत नाही. नाही, परीला सोडून थांबत नाही.
वहिनीला भेटायला आली आजी, खूप दिवसापासून इच्छा होती, आहे की नाही?
हा. हो. मग काय? हा.
कोमलताईला.
हो ना, भेटायला येईन म्हणलं, कुठे आली का मग?
आता आली.
खूप दिवसापासून आईची आजीची इच्छा होती, पण काय झालं, आजीची इच्छा होती तर मग आत्याला पाठवलं.
हा.
आजी आजी म्हणे तू जाय ना तर मी जाते.
हा मी म्हणलं हो हो.
त्या आत्यानं लग्न सोडून म्हणजे लग्नाचे कार्यक्रम पहिले सोडून लवकर आली आणि भेटून गेली.
आली भेटून गेली.
आहे की नाही?
हो.
आता करमत नाही आजीला बी,
नाही नाही करमत नाही.
अर्धा जीव इकडं अर्धा जीव तिकडं.
हां.
आहे की नाही?
हो.
काय पेरलं वावरात?
वा सोयाबीन पेरलं, तूर पेरली.
हो का?
हां.
येईन आता आत्या आहे ना,
हा येईन ना आता.
एक चक्कर मारा म्हणा आता.
हा मारीन ना.
हे घे,
हा.
हे बघ कशी चक्कर मारायली परी. हे बघ हे बघ परी, तुला काय आणायचं बेटा? काय करते तू?
बापा कशी काय काय कशी काय ते काय ना काय नाही का आपली भीत आहे ना.
इकडं बघ, बघ कशी काढते मित्रांनो, बघ बघ बघा बघा हे बघा हे बघा. तर तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तो पण व्हिडिओ जोडणार आहे
काय वा ती लेक. नाही. हो.
तिथून निघताना आपण, आहे की नाही? चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
दुर्गा. दुर्गा काय
इकडे इकडे अंगठी देऊ का?
जय महाराष्ट्र. चला मग, चला ना, चला मित्रांनो, चाललो आम्ही आता जालन्याला, आहे की नाही?
काय माहिती बाई, येतो म्हणे.
अ भाऊजी भाऊजी
राहतो म्हणते, राहू द्या मग.
चला ना, तुम्ही नाही थांबत का?
मग चला. नाही बा, आम्ही नाही थांबतो, आम्हाला काम आहे.
ए ऋतू नमस्कार कर, नमस्कार कर.
हा कर नमस्कार मामाले.
हा.
मग आज तुम्ही घरी चालले काय?
घरी आता आमच्या.
घरी डायरेक्ट.
मला वाटलं आमच्याकडे यायला जालन्याला.
नाही आता नाही, लय दिवस झाले आता, आठ दिवस झाले.
चला
कोण? इकडे आहे ना. नाही आणि
आई चल लवकर, गाडी आपल्याला डायरेक्ट जालना.
हे घे दोनशे रुपये, हृदय शंभर आणि राणी शंभर देतो.
नको. नाही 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 तसं नको.
आमच्या बॅगी भरल्या साड्या नंतर देतो, सातव्या महिन्याला आणला.
रंगन करू नको. नाही बा. हा हा नको.
मी सांगतो
हो नाही बाबा.
लय काम काय काम
नाही बा.
नको नको राहू द्या, नको.
करता तुम्ही?
नाही बा, घे ना.
मला
ते तिच्या घरून आली न ते बाईच्या घरून दे, तिच्या आईच्या घरून आली न तिथून दे. तिला पाहिजे नाही का मग?
कोमाले म्हणा, कोमाले म्हणा,
एक राहिले ना वहिनीच्या साडीवर.
अशी करते ती म्हणा.
हो मग आज राहून जा, जाऊ उद्या सकाळी सकाळी जाऊ.
हा?
मी एकटं काही करू, मग मागून एकटं काम नाही मार धंदे.
मी येते ना.
नाही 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 राहू जाते.
ए भाऊ, आपण जाऊन दोघं.
अरे चाललो ना दादा आम्ही आता.
हा ना, निघाली ना आता. आपण दोघं मालक जाऊन उद्या उद्या.
दादा चार्जर चार्जर ठेवा ना त्यांचं.
चार्जर घेऊन जा आता. तिथं.
मला घेऊन चाल ना मग.
आजी बरी आहे.
येऊ दे हम्म.
येऊन जा तिकडे, उद्या जाईन म्हणते ते.
नवरी आली की कशी काय येऊन
बघा बॅग रेडी केली आपण, आता चाललो.
ती बाई नाही म्हणते, उद्या राहतो म्हणते मी. राय म्हटलं मग तिची लेक नाही म्हणते, उद्या जातो म्हणते.
राय मग. हा राय ना मग. मग तू राय ना मग.
नाही नाही मा मी नाही राहत ना.
दादा दादाच आहे का?
आजी कधी असा ना आता?
मी आता उद्या येईल.
हं.
हो का?
उद्या नाही तर परवा दिवशी. परवा दिवशी येईल.
या मग लवकर.
महिनात घरी आली की मी येते भाऊ. हा.
हा ओ आत्या,
आयांना
ए दीदी, ए दीदी,
हा.
मामा काय म्हणता बाई?
काही
ओ बाई, सॉरी मामा,
आत्या, ओ ओ आत्या, आत्याला आवाज दे बर.
ओ वाघाबाई,
ए,
तू राहतो ना आमच्या घरी?
वाघाबाई हो, इकडे ये.
राहतो ना आमच्या घरी?
अरे आम बोलायचं तुले.
ते बोलवलं ना तुम्हाला?
मुन्नूला सोबत मुन्नूला सोबत द्या
बोलवला.
ते जिजाबाई म्हणते मी उद्या येईन.
मुन्नूला.
चलन काय
हिला दिली ती, मला नाही दिली.
ओ आत्या, अरे ते बोलवलं तुम्हाला.
हिला दिली ती.
म्हणलं पाहिजे.
आमच्या दे खाल नको सांडून मटर रे, खाऊन खासा खाऊ राहिला तू.
कधी असं आता
आता येऊन इथं भाऊ पोरग गिरग झालं की पायाला येऊन.
इकडं का?
हा हा, तुझ्याकडे तुला झालं की हा पाय मग आता आता ता नाही तर काय सांगतो आता.
आपलीकडं या असं आहे तुमचं. नाही आता वहिनीचे आहे ना.
ता येऊ मग ओमाल झालं की येऊ.
हा
हा मग तुला झालं की येऊ. आपलं काय तुझ्याकडे चालूच राहते ना.
तिकडे चक्र चालूच राहते का?
अरे त्या इथं भाऊला काही
रामा, अकरा वाजले, गाडी जाईल.
चला ना मग.
मावशी काय करून त्या इथं भाऊ निकर बनायला टवाल गिवाल दिला म्हणून आरा ठोकराला ना.
चला मित्रांनो, भेटतो मी कोणत्या आता आता भेटतो तुम्हाला कोणत्या गाडीत भेटलो, कोणते म्हणजे कोणत्या गाडीत बसलो, कोणत्या नाही.
ही थैली अटकू भाऊ तू.
चला.